भाकरी सुद्धा येत नाही ती तुम्हाला.
भाकरी बी येत नाही त्याला.
हा
तुमच्या माईची फुगती का अशी भाकर अशी अशी हा अशी गोल गरगर देते का?
मग ह्याच्या कितून फुगते मग
भारताचा नकाशा तर असतंय आणि त्याला सांगायला काय माहित नाही काय अर्चना बाईची काय म्हणा खाल्ली तिच्या हातच्या भाकरी.
आ, तुमचा तर
मग तिला येऊ दे ग, तिला विचारते मी असलं तर वळण लावलेस काय म्हणते लेकराला. होय मला नाव उठायला नाव ठुते तर ठुते तर खात्यात म्हणते अजून.
हम्म हम्म.
हा येऊ दे मामा आता.
मामाला सांगा, मामा मामाला मी सांगतो की मामा मामा मामी चांगल्या भाकरी करत नाही त्या.
हम्म. काय म्हण असं आहे काय? दुसरे आणा माझ. हम्म
हं, हं, नाही नाही
हो का? नाही नाही आणू की आणू की नवीन आणू आता आपण आणूच काय काय आपण. तुम्हाला भाकरी पट नाही तर माझ्या भाजी पट नाही, खायची नाही भाजी, खायची नाही भाकर खायची नाही आता. हां सांगाले आता.
का
ठेवा माझा फोन ठेवा.
का बर तुमचा फोन आहे?
हां हां
हा तुमचा फोन आहे, आमच्या मामाने खरेदी केलेला आहे.
मामाने खरेदी केलाय मग मामा मामाने असं भाकरी कालवून केलेलं खायचं आता अजिबात मी केलेलं खायचं नाही.
अहो आम्ही पार्सल किती तर बिर्याणी मागवू.
असं आहे काय? म्हणजे बिर्याणी खायचं ती म्हणताव का? हा हा मेन पॉइंट हित आहे, तुम्हाला बिर्याणी खायची आहे आणि माझ्या भाकरीला नाव ठेवायला होय. हा चांगलं आहे की मग. आता आलं बघा खरं.
अहो एक दिवस तर बिर्याणी करा की, तुमच्या हातची बिर्याणी चांगली लागते.
कोण येत नाही मला, मला बिर्याणीच येत नाही बाबा.
हा हा
मला काय येत नाही तसलं बिर्याणी फिर्याणी.
मग माळुमऱ्याला कोण करते तुमचं?
आमच्या मामी
अहो, तुमच्या मामीला घेऊन येऊन करा.
इथं.
हं.
तुमची माई कशाला येत
माझ्या मम्मीला येत नाही.
का? आणि मग मला कुठून येणार आहे? मम्मीला येणार नाही होय?
हं?
मला कसं काय येईल बरं?
येत न काय बरं येत नाही.
आम्ही पार्सल खाऊ, पण पार्सल पार्सलच खावा. आज भाकरी कुत्र्याला टाकते मी आज भाकरी.
टाका.
आज तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुमच्या मामाला नाही, तुमच्या साथीमाला नाही, तुमच्या मम्मीला नाही.
हं.
हां संपला विषय.
हं. आम्ही काय हो तुम्हाला स्वयंपाक सुद्धा येत नाही, कसल्या कडू कालवण करता हो?
आता कडू काय टाकता हो त्याच्यात?
मग
आम्ही
काय माहिती काय टाकता.
कडू इंद्रावून टाकता हो काय?
हम्म.
होय
हे टाकायला चालेल काय म्हणते ती काँग्रेस.
काँग्रेस.
हम्म.
अगो बाई तुमची मम्मी लई चांगली करते काय?
मग मग
हां आता कसं करा, आता खाणार नको माझी मी केलेली भाजी खात ना?
है है
बर आता बघते की ताटात आणि घेतल्यावर काय करू?
घेतल्यावर तुमच्या कालवणाकडे लक्ष देऊन बघितल्यावरच बोला.
हां
अका दाखवतो तुम्हाला कालवण तुमचं. बघा कसलं खडू चट आहे बघा.
अगं मग कोण चांगलं करते?
साती माऊ, आमची मम्मी, आ, तेजा माऊ.
असं आहे काय? होय, म्हणजे मी उंडगी आहे म्हणा की.
हम्म. ऐ
नाही मग आता मामाला सांगता होय दुसरी करायला बायको का?
ऐ राहू दे की तेवढंच आम्हाला व्हिडिओ काढावा ते तुमच्याकडनं.
व्हिडिओ व्हिडिओ काढा नवीन आलेल्या मामीचा.
काय हा?
तिचा बी काढायचा व्हिडिओ नवीन आलेल्या मामीचा.
आणि मोबाईल?
हा घ्या की नवीन.
मोबाईल
मी माझा माझा घेऊन जात असते, मी कशाला ठेवी?
का बर?
हा आता मला काहीच येत नाही म्हणजे स्वयंपाक पाणी. तुमच्या मम्मीला सुगरणीला येते, तुमच्या स्वाती माऊला सुगरणीला येते, तेजू माऊला येते, मी उंडगी.
हम्म.
हम्म खाताव माझं न गाताव लोकाचं होय.
हम्म.
हा तुम्ही आता खावा तर माझी भाकर तुम्हाला दाखवते काय असते. काढू नका माझा व्हिडिओ व्हिडिओ तसला.
का बर?
का बर मला भाकर स्वयंपाक येत नाही म्हणता.